देवा, शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम, मी तुझा शिष्य आहे, तुम्ही माझे गुरु आहात. तेव्हाच अर्जुनाला केलेला उपदेश गीतेच्या माध्यमातून तो अर्जुनाच्या हृदयापर्यंत पोहोचला. नाहीतर धर्मराजाला काही उपदेश केला नाही असं तुम्हाला वाटतं का? धर्मराजाला यापेक्षाही सुंदर उपदेश केला होता ईश्वराने, गोविंदाने. धर्मराजा ज्या वेळेस महाभारताचं युद्ध संपलं ना, त्या काळामध्ये अर्जुनापेक्षाही सखोल असा आत्मउपदेश केला. पण त्या धर्मराजाच्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी श्रद्धा पाहिजे तशी नाही आहे. भगवंताच्या शब्दावर पाहिजे तेवढं प्रेम नाहीये जेवढं अर्जुनाने केलं. जेवढा अर्जुन निष्ठेनं श्रवण करत होता, श्रद्धेनं श्रवण करत होता, तेवढं धर्मराजाने नाही. म्हणूनच परिणाम स्वरूप भगवंताला पितामह भीष्माचार्यांच्या मुखातून धर्मराजाला उपदेश करावा लागला. कारण धर्मराजाच्या अंतःकरणामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा हा आपल्या मामाचा मुलगा आहे आणि अर्जुनाच्या दृष्टिकोनातून भगवान हा या विश्वाचा मालक आहे. म्हणून शब्दाची कृपा आपल्यावर होण्याकरता, ते चिंतन फलिद्रूप होण्याकरता त्याचा महिमा, त्याचं महात्म्य माहीत असावं. स्वामीजींनी इतर ग्रंथापेक्षा रामचरित्र मानसमध्ये थोडस वेगळं मंगलाचरण केलं. अनेक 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 जीवांना, अनेक अनेक योनीला, अनेक अनेक तत्वाला स्वामीजींनी वंदन करायला प्रारंभ केला. प्रथम शब्दाला वंदन केलं. वर्णानां अर्थसंघानां. हा बघा स्वामीजींची भाषा किती गोड आहे. कारण मनामध्ये भाव हा अक्षरापासून तयार होतो, लक्षात घ्या. मनामध्ये भाव हा अक्षरापासून तयार होतो. अक्षर जर नसेल तर चिंतनच तयार होणार नाही. त्या ईश्वरापर्यंत जाण्याकरता शब्दाची फार गरज आहे. तसं तो शब्दाच्या पलीकडेच आहे वेदांताच्या दृष्टीनं बरं का. वेदांताच्या दृष्टीने त्याला शब्दाची गरज नाही. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे फार अल्प सांगितले, पण त्याच्यापर्यंत जाण्याकरता शब्दाच्या आश्रयानं आपण त्याच्यापर्यंत जाऊ शकतो. कारण शब्द हा त्याचा गुण आहे.
तुम्ही पहा, शब्द शब्दच असतात, पण मधुर जर आले ना अंतकरण भरून येतं माणसाचं. सहज लोक सहज म्हणतात, हा हा किती गोड बोलतात होते. शब्दाचा परिणाम ज्ञानोबराच्या भाषेत जर सांगितलं ना, ज्ञानोबाराय म्हणतात येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही. हा त्या शब्दाचा परिणाम माणसाच्या अंतकरणावर होतो. वर्णानाम अर्थसंगानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको. अक्षर, अर्थसमूह, रस, छंद आणि मंगल याची निर्मिती करणारी जी देवता आहेत, अर्थात भगवान गणेशजी महाराज आणि सरस्वती मैया, स्वामीजी म्हणतात मी त्यांच्या चरणावर वंदन करतो. तदनंतर ज्यांच्याशिवाय सिद्धजन आपल्या अंतकरणामध्ये ईश्वराला पाहू शकत नाही, अशा श्रद्धा व विश्वास स्वरूप असणाऱ्या मा परंबा भगवती आणि भगवान भोले बाबांना वंदन करतात की ज्यांच्या आश्रित असल्यामुळे वाकडा चंद्र आहे, चंद्र हा वाकडा असून सुद्धा भगवान शिवाच्या सान्निध्यात राहिल्यामुळं स्वामीजी म्हणतात त्या चंद्राला सुद्धा वंदनीय ठरवलं जनतेनं. अशा ज्ञानमय भगवान भोले बाबांना, भगवान शिवजींना स्वामीजी म्हणतात मी वंदन करतो. स्वामीजींनी अनेकांना वंदन केलं, पार भूत प्रेत पिशाच योनीपर्यंत स्वामीजी गेले. हा स्वामीजी म्हणतात हे सद्गुरुदेव, बंदव गुरुपद कंज कृपा सिंधू नररूप हरी, महामोहतम पुंज जासु बचन रवि कर निकर. हे सद्गुरुदेव, मी तुम्हाला वंदन करतोय. बंदव गुरुपद परम परागा, सुरुची सुबास सरस अनुरागा. हे सद्गुरुदेव, तुम्ही जर प्रसन्न नसाल तर मी त्या ईश्वराची साधना करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही माझ्यावर कृपा करत नाही तोपर्यंत तो ईश्वर सुद्धा माझा अंगीकार करणार नाही. म्हणून मी तुमच्या चरणाशी वंदन करतोय, कारण तीर्थाला सुद्धा तीर्थपण आणून देण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे. लक्षात घ्या, देवाला सुद्धा देवपण आणण्याचं सामर्थ्य संतात आहे. नाही ते एरवी देवाला ओळखतं तरी कोण? जर आपल्या समोर ईश्वर स्वतः येऊन प्रगट जर झाले आणि देवानं सांगितलं मी देव आहे, कल्पना करा, आपल्या समोर ईश्वर आला आणि ईश्वराने सांगितलं मी देव आहे. पहिले लोक हे विचारतील आधार कार्ड दाखवा, आपण पहिले काय बोलणार? आधार कार्ड दाखवा देवा तुमचं. पण संतांनी जर सांगितलं तर आपण विश्वास ठेवू. म्हणून तर बघा, प्राणप्रतिष्ठेच्या काळामध्ये संतांचा स्पर्श होतो आणि मग त्या मूर्तीला देवपण येतं, मग लोक त्याच्या पाया पडतात. या संतांच्या स्पर्शामुळे स्वामीजी म्हणतात, या संतांच्या चरित्रामुळे, या सद्गुरूंच्या कृपेमुळं तीर्थाला सुद्धा तीर्थपण येतं. जयाचिनी तीर्थे आले तीर्थपण, केली साठवण हृदयी ते. अन्यथा तीर्थामध्ये जळच आहे. बघा तुम्ही, तीर्थामध्ये पाणीच आहे, दुसरं काय? पण त्या पाण्याला सुद्धा पवित्र करण्याचं सामर्थ्य त्या संतात आहे. तुकोबाराय म्हणतात, बाबा तीर्थरूपी जळ, या सगळ्या तीर्थाला आपण तत्वानं जर पाहिलं तर जलच आहे एक नाही, पण त्या जळाला सुद्धा पवित्र करण्याचं सामर्थ्य, त्याला तीर्थपण आणून देण्याचं सामर्थ्य या संतांमध्ये आहे. म्हणून मी या संतांच्या चरणी वंदन करतो, या संतांच्या पवित्र चरण कमलांचा आश्रय घेतो. बघा तुम्ही, या संतांनी कृपा केली म्हणून तर वाल्मिक ऋषी दिव्य ठरल्या गेले. अन्यथा तुकोबाराय म्हणतात, वाल्मिक ऋषी इतका पाप करण्याकरता आपल्या हातून किती जन्म लागतील सांगता येणार नाही. ब्रह्म हत्या राशी पातकी अपार. तुकोबाराय म्हणतात, ब्रह्म हत्याच्या राशीच्या राशी वाल्मिक ऋषींच्या हातून घडल्या. आता एवढं पाप जर करायचं जर ठरलं, लोकांना टाळी लावायला ब्राह्मण सापडा आता सध्याच्या घडीला, नाही का? आता एवढ्या ह्या महिन्यामध्ये तर कोणीच मोकळं नाही. हा, प्रत्येक ब्राह्मण गुंतलेले. हा, कारण पुढच्या महिन्यामध्ये असताय. पहिला मुद्दा म्हणजे मुलीलाच असतं बसला तर मुलीच भेटा ना सध्याच्या घडीला. त्याच्यामुळे लोक म्हणतात झट मंगनी पडब्या. हा, आज जमलं ना, एवढ्या 3 दिवसात जरी उरकायचं ठरवलं तरी मुलाचा बाप म्हणतो मी तयार आहे एका पायावर. काहीच्या घरामध्ये दळून सुद्धा आणलेलं नसतो तरी ते म्हणतात नाही नाही झालंच पाहिजे, सगळं रेडीमेड. हा, सगळं रेडीमेड. हा, सध्याच्या घडीला फार भयंकर प्रसंग आहे. हा, जे झाले ते भाग्यवान, हा, जे राहिले ते महाभाग्यवान. हा, कारण झाले ते बी टेन्शन म्हणजे.
कोई तन दुखिया, कोई मन दुखिया, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी श्याम के दास. ईश्वराचं भजन करणारे सुखी आहे, बाकी सगळे दुखीच आहे. मग एवढे ब्राह्मण वाल्मिकी ऋषीच्या हातून गत प्राण झाले. प्रसंग आला, स्वामीजी म्हणतात, या वाल्मिक ऋषींना नारदांनी कृपा केली वाल्मिक ऋषीवर. बाल्मीक नारद घट जोनी, बाल्मीक नारद निज निज मुख निकहा निज होनी, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी. मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी. ओ सोनी अचरज करे जन कोई, सतसंगती महिमा नहीं गोई. वाल्मीक नारद घट जोनी, निज निज मुखनी कही निज होनी. जलचर थलचर नभचर नानी, जे जड चेतन जीव जानी. मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी.
मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी.
स्वामीजी लिहितात, बाबा अरे ते ईश्वरापर्यंत जाण्याकरता जर त्या वाल्मिक ऋषीवर जर कोणी उपकार केला असतो, स्वामीजी म्हणतात, तर तो आहे संतांचा उपकार. हा.
बरेच लोक सहज आडवे होतील की बाबा आपण वेदांताच्या दृष्टिकोनानं जर पाहिलं, अंतःकरणातील मल विक्षेप आवरणादी दोष जर नष्ट झाले की देव आणि आपण एकच आहोत, ही खरं आहे. पण या दोषाच्या निवृत्ती करता सुद्धा संत कृपा फार गरजेची आहे. जोपर्यंत विवेक जागृत होत नाही तोपर्यंत संत देव आपल्यावर कृपा करत नाही, अंतःकरण निर्मळ होत नाही. आणि तो विवेक जागृत होण्याकरता संत कृपा गरजेची आहे.